खासदार प्रणिती शिंदे यांचा मोहोळ तालुक्यातील पूरग्रस्त भागांना दौरा, शेतकऱ्यांच्या मदतीसाठी शासनाकडे ठोस मागण्या. Maharashtra Police News चोवीस, शोध सत्याचा त्याला वास्तवाची धार. मोहोळ तालुक्यातील सीना नदीकाठच्या भागात गेल्या काही दिवसात झालेल्या अतिवृष्टीमुळे आणि पूरपरिस्थितीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. या भीषण परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी आज एकुरके, घाटणे, कोळेगाव, रामहिंगणी, मुंढेवाडी, नांदगाव, वडवड, साबळेवाडी, पोफळी, वीरवडे खुर्द आणि शिरपूर मोहम्मद या अतिवृष्टी व पूरग्रस्त गावांना भेट दिली. पुराच्या तडाख्यामुळे अनेक शेतजमिनीतील माती वाहून गेली, पिकांचे नुकसान झाले, घरांची पडझड झाली, तसेच पशुधन आणि संसारोपयोगी वस्तूंचाही मोठ्या प्रमाणात ऱ्हास झाला आहे. काही ठिकाणी अजूनही पाणी साचलेले असून रस्ते आणि पूल वाहून गेल्याने गावांचा संपर्क तुटला आहे. या पार्श्वभूमीवर खासदार शिंदे यांनी शेतकऱ्यांशी थेट संवाद साधत त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या आणि नुकसानीची प्रत्यक्ष पाहणी केली. संकट मोठा आहे, पण आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत. सरकारने तात्काळ मदतीसाठी पुढाकार घ्यावा, असे सांगत खासदार प्रणिती शिंदे यांनी शेतकऱ्यांना धीर दिला. त्यांनी प्रशासनाला तातडीने पंचनामे करून मदत पुरवण्याचे निर्देश दिले. तसेच पूरग्रस्त भागात अन्नधान्य किट, चादरी, कपडे, पिण्याचे पाणी बॉटल इत्यादी जीवनावश्यक वस्तूंची माहिती मदत पोहोचवण्याचे काम सुरू असल्याची माहिती दिली आहे. खासदार प्रणिती शिंदे यांनी या भेटीत शासनाकडे पुढील ठोस मागण्या मागण्या मांडल्या. माती वाहून गेलेल्या जमिनींसाठी स्वतंत्र नुकसान भरपाई द्यावी, सीना कोळेगाव प्रकल्पातून उन्हाळ्यात शेतीसाठी पाणी सोडावे आणि सीना नदीला कालव्याचा दर्जा द्यावा, पुरामुळे बाधित गावांचे पुनर्वसन करण्यात यावे, पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांची शैक्षणिक फी माफ करावी, वाहून गेलेल्या शेती आणि पिकांसाठी स्वतंत्र पंचनामे करून त्वरित नुकसान भरपाई द्यावी, पुरामुळे कोसळलेले विद्युत खांब आणि डीपी तातडीने दुरुस्त करावेत, पूरग्रस्त भागातील रस्त्याची तातडीने दुरुस्ती करावी, बाधित शेतकऱ्यांना प्रति हेक्टर पन्नास हजार रुपयांचे अनुदान द्यावे, दिवाळीपूर्वीच शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी. शेतकऱ्यांच्या दुःखात सहभागी होत त्यांच्या हक्कासाठी लढण्याचा निर्धार व्यक्त करत प्रणिती शिंदे म्हणाल्या, शेतकऱ्यांच्या जीवनात दिलासा मिळवून देणे हीच खरी सेवा आहे. या दौऱ्यात तालुका अध्यक्ष सुलेमान तांबोळी, जिल्हा उपाध्यक्ष राजेश पवार, पृथ्वीराज ढवण, जगन्नाथ कोल्हाड, मनोज यलगुलवार, नाना ढवण, पंडित ढवण, ऋतुराज देशमुख, मधुकर पाटील, सुरेश आप्पा शिवपूजे, श्रीकांत देशमुख, राहुल व्यवहारे, अनिकेत पाटील, गोपाळ पवार, जयवंत जाधव, बाबा गाडे, रतन कसबे, आनंद बळवंतराव, मल्हारी वाघमारे, रुक्मिणी चंदनशिवे, बंडू चटके, श्रीधर पाटील यांच्यासह शेकडो ग्रामस्थ व शेतकरी उपस्थित होते.